पश्चिम हे आता माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते आपला पुरस्कार स्वीकारतायत.
तृतीय क्रमांकाचा पुरस्कार.
अर्ध्या जणांनी एका बाजूला, अर्ध्या जणांनी दुसऱ्या बाजूला अशी विभागणी करा.
यानंतर उर्वरित व्यवस्थापनाच्या शाळा राज्याच्या राजधानीतल्या, यामध्ये प्रथम क्रमांक आहे सेंट कोलंबा गावदेवी मुंबई, बालमोहन विद्या मंदिर दादर पश्चिम आणि CESचं मायकल हायस्कूल प्राथमिक विभाग कुर्ला पश्चिम. या तिन्ही शाळांनी तयार राहावं. आपल्या राजधानीच्या शाळेतले हे पुरस्कार.
सुरुवातीला सेंट कोलंबा शाळा,
सेंट कोलंबा गावदेवी अतिशय प्रसिद्ध अशी शाळा आहे. पहिला पुरस्कार त्यांना उर्वरित व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये मिळालाय.
दोन्ही.
INS HAMLA Malad यांचा फोटो झाला असेल तर कृपया आपण पुढे सरकावं. सेंट कोलंबा शाळाचे शिक्षक, पदाधिकारी सर्वजण आता पुरस्कार स्वीकारतायत. सर्व महिला वर्गच दिसतोय आपल्याला शाळेमध्ये.
यानंतर बालमोहन विद्यामंदिर दादर पश्चिम, मुंबईतली एक अतिशय प्रतिष्ठित अशी मानली गेलेली शाळा.
द्वितीय क्रमांक बालमोहन विद्या मंदिरला मिळालाय. दादर हे मध्यवर्ती ठिकाण.